Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमदारांची हाक आणि मदतीचा पाऊस, काय झालं नेमकं विट्यात?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा इथे सुरू असलेल्या शोभा ग्रामीण महोत्सव या कार्यक्रमात आमदार सुहास बाबर यांनी आपला वाढदिवस साजरा न करता पूरग्रस्त भागातील लोकांना मदत करावी असं आवाहन आपल्या भाषणात केल्यानंतर लेंगरे तालुका खानापूर येथील विनायक शेठ देशमुख यांनी लगेचच मुख्यमंत्री सहाय्यता निधीला 1 लाख रुपयांची मदत जाहीर केली.
विनायक दादा 2 मिनिटं उभा राहा. साहेब, हे विनायक शेठ मोहिते देशमुख आमचे लेंगऱ्याचे सोने चांदीवाले दुकानदार आहेत. त्यांचं दुबईला सोने चांदीचा व्यवसाय आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी आता त्या निमित्ताने केली. त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
विनायक देशमुख हे गलाई व्यावसायिक म्हणून परिचित आहेत. ते नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर असतात. आज त्यांनी मदत जाहीर केल्यानंतर लगेचच विटा येथील युवा नेते श्रीधर जाधव यांनी 78,178 रुपयांची मदत या पूरग्रस्त भागासाठी दिली. याची चर्चा विट्यासह परिसरात आहे. यापूर्वी हा भाग दुष्काळी होता, आता इथली लोक सुजलाम सुफलाम झाली आहेत. त्यामुळे त्यांनीही दातृत्वाचा वसा घेत ही मदत जाहीर केली. विनायक शेठ देशमुख यांनी केलेल्या मदतीनंतर श्रीधर जाधव यांनी 78,178 रुपयांचा दिलेल्या धनादेशाची चर्चा सर्वत्र चांगली होती. ही मदत नेमकी 78,178 का दिली याबाबत नेमकं काय म्हटलं मदत करणाऱ्यांनी, बघूयात आपण.
आज आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आज शोभा काकी फाउंडेशन महिला बचत गटाचा जो कार्यक्रम इथे जो पार पडला, त्या कार्यक्रमामध्ये आमचे नेते आदरणीय सुहास भैया बाबर यांनी आम्हा सर्वांना महाराष्ट्रामध्ये जे पूरग्रस्त आहेत त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत करा असं एक आव्हान केलं भैयांनी आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून सर्वप्रथम मी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 लाख रुपये देणगी भैयांच्या रूपाने दिलेली आहे. आणि खरं तर भैयांचा ह्यात जे शेतकऱ्याबद्दल असणारा ओढा किंवा भैयांचा शेतकऱ्याबद्दल असणारं प्रेम हे त्यांचा वाढदिवस स्वतःचा न करता या पूरग्रस्तांना मदत करा हे जे भैयाने सांगितलं आणि भैयांच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून हे जे मदत जाहीर केली आहे.
या ठिकाणी शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन मार्फत जे ग्रामीण महिलांसाठी बचत गटाचा जो उपक्रम आयोजित केलेला आहे, त्या ठिकाणी आज आम्ही माननीय सुहास भैया बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त जे त्यांचं विनिंग आकडा आहे 78,178, तो आकडा आज आम्ही पूरग्रस्तांसाठी जो मराठवाडा विदर्भात मुसळधार पाऊस पडला, त्यातून जो शेतकऱ्यांना त्रास झाला, पूर्ण शेती वाहून गेली, त्यांची दिवाळी चांगली होण्यासाठी आम्ही आज आमच्या सुसंस्कृत नेते आमचे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी अहोरात्र जीवन वाहिलं, त्यांचेच वाटेवर जे त्यांचे चिरंजीव आहेत आमचे कार्यसम्राट आमदार सुहासभाई बाबर, हे सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत वाटचाल करत आहेत. तर त्यांना शुभेच्छा आम्ही आमच्या सर्व मित्रांनी मिळून ठरवलं की त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पूरग्रस्तांसाठी काय वेगळं काय करता येते का ते बघूयात. तशा पद्धतीनं ठरवून आम्ही त्यांचा जो विनिंग आकडा आहे त्या आकड्याच्या सारखाच रुपये दिले आणि शासनाला मदत केली, मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.